अरे हो, तू तुला करायचं ना काम, तू ये इथे, चल माझ्यावर पानं लाव.
हा. हा, आम्ही पाण्या लावतो मी आता. बेस्ट पाणी लावतो.
काम कर, काम कर.
ए, थांब, थांब.
हो. हा?
हा, मला सांग आता कुठलं काय काय कुठं लावायचं.
हा, मी तुला शिकून देते, एक एक गोष्टी बरोबर लाव.
बर.
हे दिसतंय ना तसं लाव. बाकी दे. पहिल्या ठिकाणी लावायला पाहिजे, मोठ्या वरती छोटं.
Thanks. कर कर. लावतो.
नाही, तो पाण्या घ्यायला गेला की त्याचं लक्ष नसताना तो हात पकड. One two
Neha,
cut, hold. बस, बंद कर गाडी.
नेहा,
या पुढे उतरली, बाहेर आली. ये असं शिवा पुढे.
नेहा तू
काय चालेल ना मी आले तर?
हा हा चालेल ना.
होल्ड. याचा पुढे खायला बसू.
ये ना.
सॉरी नेहा, पण जे
सॉरी नेहा, पण ते मला जे गरजेचं वाटलं ते मी केलं.
गरजेचं घेऊ नकोस, गरज आली शिवा तुला.
नेहा, सॉरी यार, जे झालं ते. आणि मला जे योग्य वाटलं ते मी केलं. नेहा ऐक ना, हे बघ, याच्यामध्ये शिवाची काहीच चूक नाही.
नेहा, नेहा.
नेहा ऐक ना, ते तुझ्याशी बोलावं होतं. रिअली सॉरी, जे काही झालं ते होतं. मला एवढंच सांगायचं की जे मला योग्य वाटलं ना ते मी केलं.
आणि इकडे लुक काढला, मुवमेंट, टेन्शन.
ऐक ना, ऐक, ते त्यात त्यात शिवाची काही चूक नाही आहे. मला उशिरा कळल्या गोष्टी, माझी चूक आहे. शिवा, शिवाला काही बोलू नकोस आता प्लीज.
शिवा.
परत मिठी सर फोरके करो.
तू हिला मिठी मारली?
हिने पण मारली ना मला.
एक मिनिट, एक मिनिट. अरे काय लोच आहे? अग- अगं शिवा, ही मुलगी ही मुलगी आशूशी लग्न करणार होती आणि हिला माहित होतं की तुमचं लग्न झालंय, तरी तिने होकार दिला डायरेक्ट.
हा. Yes. हा.
आणि आणि तू हिला हिला मिठी मारते, काय झालं तुला?
हो, मी मी दिला होता होकार, पण हे लग्न होणार नाही ह्याची मला खात्री होती.
काय?
तुला जी खात्री होती ना तोच मला विश्वास होता. मला माहित होतं आशूला त्याचं प्रेम आठवण.
ए ए थांबा, ए बघा, ए, ए, ऐका, बघा, काहीही कळत नाही आम्हाला, नीट सांगा तुम्ही काय झालं?
हा, explain, explain.
Okay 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 मी सांग काय झालं.
हा.
सगळ्यात आधी मी शिवाला भेटले तेव्हा आमची खूप चांगली मैत्री झाली.
हा.
मग त्याच्यानंतर मी तिला भेटले, असं झालं, मी आशू पण ऑफिसला आले.
मग हे झालं.
पण नंतर समजलं की ह्या दोघांमध्ये काहीतरी गडबड झाली.
हे सर फ्लॅशेस फ्लॅशेस सांगत राहा, सांगत राहा.
मला शिवाने सांगितलं की आपण प्लॅन करूया, लग्नाचा प्लॅन करू, मग असं करू, मग तसं करू.
मग आम्ही-
मग त्याच्यानंतर तिने सांगितलं मला हे असं असं कर.
ऐकत ऐकत राहा, ऐकत राहा, ऐकत राहा.
आधी मला वाटलं करायचं नाही करायचं, एक तर माझी आई माहिती आहे, माझी आई लग्नाच्या मागे लागली, लग्न कर, लग्न कर, लग्न कर. पण मग शिवाने सांगितलं आणि शिवा म्हणाली म्हणून हा सगळा प्लॅन झाला. कळलं?
आई शपथ शिवा, काय खतरनाक प्लॅन केला यार तू.
एक नंबर, एक नंबर.
एक मिनिट, प्लॅन प्लॅन काहीच केला नाहीये मी.
मग?
तुम्हाला माहितीये का, नेहाला आशूशी लग्न करायचंच नव्हतं.
हं? ए, ऐक ना, एवढा वाईट नाहीये मी.
अरे, तसं नाही आशू, पण काय आहे, शिवा तुझ्यापेक्षा खरंच खूप खूप चांगली आहे.
हो, thanks.
ते आहे.
हा आहे चांगली आणि माझ्या मते ती तुझ्यावर खूप आणि खूप मनापासून प्रेम करते आणि हेच मला माहिती.
हे खरं, हे खरं.
हा, बरोबर आहे, एक नंबर.
थोडं थोडं जोशी.
मी काय एवढा वाईट आहे म्हणजे?
नाही, पण अं, शिवा तुझ्यापेक्षा खूप खूप चांगली आहे.
हो, फार छान वाटलं. नाही नाही नाही, फार छान वाटलं.
काय सगळं मला आवाज सर काय म्हणाल?
नाही, कोणतरी शिंकलं.
तर तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे आणि हेच मला माहित होतं.
आणि हे सगळं तिने नाही म्हणून हे सगळं जुळून आलं. सॉरी, म्हणून हे सगळं जुळून आलं.
हो.
नाही पण आशू खबरदार हा. पुन्हा जर का तू हिला म्हणालास-
नेहा म्हणजे तूही मला
हे सगळं जुळून आलं.
वा. आणि नेहा, फसवलंच म्हणजे मला.
सॉरी यार आशू, पण काय करणार यार, माझ्याकडे आणि शिवाकडे हा एकच ऑप्शन होता आणि सरळ सरळ मला दिसत होतं की आशूचं शिवावर इतकं प्रेम आहे, पण काय करणार, तो मान्यच करत नव्हता ना, म्हणून एवढं सगळं नाटक करावं लागलं. आणि आशू, आपण दोघेही लहानपणापासूनचे मित्र आहोत आणि आपण तसेच राहणार आहोत.
म्हणजे आपलं खरंच लग्न झालं असतं तर काय केलं असतं? पस्तावले ते आयुष्यभर.
अरे पण हाच विश्वास होता मला की तुला तुझं प्रेम आठवणार.
हा पण आशू खबरदार हा. परत जर का तिला म्हणालास-
उलट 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 उलट.
आणि आशू खबरदार, परत तू हिला काही
ना तिने माझ्या सांगण्यावरनं केलं.
हा, पण आशू खबरदार हा. परत जर का तिला म्हणालास की हे सगळं मुद्दाम घडवून आणलंय, कारण आशू जे होतं ते फक्त तुझ्या चांगल्यासाठीच होतं.
हो हो, पण आपलं जर लग्न झालं असतं ना तर काय केलं असतंस मग?
अरे बाबा, तोच विश्वास होता मला की तुला तुझं प्रेम आठवणार.
वा.
करेक्ट. रिहर्सल, रिहर्सल, पुढची रिहर्सल.